तुमच्या व्हॉट्सॲपवर एखाद्या ओळखीच्या व्यक्तीकडून हा फोटो बघ असा मेसेज आलाय का? सावधान, तो मेसेज तुमच्या खाजगी आयुष्यात डोकावणारा हॅकर असू शकतो. भारतीय सायबर सुरक्षा एजन्सी CERT-INनं व्हॉट्सॲपच्या डिव्हाइस लिंकिंग फीचरमधील एका मोठ्या तांत्रिक त्रुटीचा शोध लावलाय. याला घोस्ट पेअरिंग असं नाव दिलंय. यातून गुन्हेगार कोणत्याही पासवर्ड किंवा सिम स्वॅपिंग शिवाय तुमच्या व्हॉट्सॲपवर पूर्णपणे ताबा मिळवू शकतात असं समोर आलं. व्हॉट्सॲपला NCLATनं मोठा दणका दिलाय. जाहिरातींच्या हेतूनं किंवा इतर कोणत्याही कामासाठी वापरकर्त्यांचा डेटा त्यांच्या स्पष्ट परवानगीशिवाय शेअर करता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निकाल न्यायालयानं दिलाय. मात्र हे घोस्ट पेअरिंग म्हणजे नेमकं काय जाणून घेऊया. हॅकर स्वतःचे डिव्हाइस तुमच्या अकाउंटला अशा प्रकारे लिंक करतात की ते तुम्हाला सहज दिसत नाहीत. यामुळे व्हॉट्सॲप वेबप्रमाणेच हॅकर रिअल टाईममध्ये तुमचे सर्व मेसेज वाचू शकतो आणि तिथून इतरांना मेसेजही पाठवू शकतो. कसा होतो हा सायबर हल्ला हे देखील जाणून घेऊया. युजरला एखाद्या विश्वासातील व्यक्तीकडून हाय हा फोटो बघ असा मेसेज येतो, ज्यामध्ये Facebook सारखी दिसणारी एक लिंक असते. या लिंकवर क्लिक केल्यानंतर एक बनावट पेज उघडतं, जिथं कंटेंट पाहण्यासाठी युजरला व्हेरीफाय करायला सांगितलं जातं. अनावधानानं युजर हा कोड वापरतो आणि हॅकरच्या ब्राउझरला आपल्या व्हॉट्सॲपशी लिंक करतो. त्यामुळे हॅकरला तुमच्या सर्व चॅट्स, फोटोज, व्हिडिओज या सगळ्याचा ॲक्सेस मिळतो. या हायजॅकपासून स्वतःचा बचाव कसा कराल ते देखील आपण जाणून घेऊया. कोणाकडूनही आलेल्या संशयास्पद लिंकवर क्लिक करू नका, मग ती व्यक्ती ओळखीची का असेना, लिंकवर क्लिक करू नका. व्हॉट्सॲप सेटिंगमधील लिंक डिव्हाइसमध्ये जाऊन कोणते अनोळखी डिव्हाइस लिंक आहे का हे वेळोवेळी तपासा आणि असल्यास ते लगेच लॉग आउट करा. व्हॉट्सॲपचा कोणताही पेरिंग कोड फोनवर विचारल्याशिवाय किंवा स्वतःहून गरज नसल्यास टाकू नका. आपल्या व्हॉट्सॲपवर 2 स्टेप व्हेरिफिकेशन नेहमी सुरू ठेवा. आपला मोबाईल कोणालाही देऊ नका.